मईच्या महिन्यात बी कधी उन्हाळा तर कधी पावसाळा, कधी बाबा खूप थंडी लागते. का करावं ना का नाही. आज तर असे चडचडवून ऊन आहे का का सांगू. हे दोघेही बापले आता येतून म्हणला ना कोठी गेले तर का माहित बाई. एक तर जंगलाचा रस्ता आणि बारा वाजले आहेत, कोणीच नाही आहे तिथं. रस्त्यानं जाऊन येऊन बी नाही राहिले आणि मला एकटीला इथे उभी ठेवून दिला आणि गेले आहेत मस्त. आहा, का बाव्याला सुंदर फुलं लागले आहेत हो बाई. बाव्याच्या मोकरनं भाजी तर एक नंबरच लागते. हे आले म्हणजे मस्त बाव्याचे फुल तोडूनच मागतो. बहावा सुंदर देखावा, तन मन तल्लीन करी, पिवळा जरद मखमली, जशी सोनेरी सोनसाडी. बहावा सुंदर देखावा, पर्णहीन दाट फुलांचा, अतिमोहक बहरावा, नित्य दरवळत राहावा, नित्य दरवळत राहावा. बहावा सुंदर देखावा, मन विभोर करी, पाहून खुलते कळी, होते मी मना मोकळी, होते मी मना मोकळी.
आत्ता बरा वाटून राहिला आहे.
दहा पंधरा मिनिटं झाले तर का करत होत्या जंगलात?
Uh-oh.
अहो ते ते भेटली होती ना, ते भेटली होती मले.
ह्या जंगलात तुम्हाला कोण भेटली होती? कोण आहे ह्या जंगलात?
अहो ते तुझी बहीण, तुझी बहीण भेटली होती ना जंगलात.
मला बुद्धू समजता का? पागल समजता का मला? ह्या जंगलात माझी बहीण काय येईल? माझी बहीण काय येईल सांगा. आणि आली बी असती तर तुम्ही तिला आणल्या काऊन नाही?
अहो ते नाही येऊ म्हणे ना, नाही येऊ म्हणे. अजून मले पाहिलं ना लपून गेली तिकडे.
बापा, तुम्हाला पाहिलं ना लपून गेली?
हो, मी बी तिले आवाज दिलो पण ते आलीच नाही. मग मी बी लपून पाहत होतो तिले, पण ते काही येतच नव्हती.
का सांगू बाई, कुत्रा जावाई माझ्या बहिणीले मोठा त्रास देते हो, मोठा दारू पिऊन मारझोड करते.
अहो तर तू रडून कायला राहिलीस?
आ, माझी बहीण दिसली म्हणता जंगलात, अना जंगलात कोटी कोटी भटकत असल माझी बहीण. <laughs>
अहो पर माझी गोष्ट तर ऐक शांता, माझी गोष्ट तर ऐक.
आता मी तुमची एकही गोष्ट नाही ऐकू बंड्याचे बाबू. तुम्ही एक नको बोला ना दोन नको बोला. माझ्या बहिणीच्या माग माग जाऊन तिले वापस काऊन नाही आणल्या म्हणतो. <laughs>
अहो काही बैगी झालीस का शांता? भर जंगलात रडून राहिली आहेस, माझी गोष्ट तर ऐक. पहिले ऐकून तर घे, का झालं तर.
आता तुम्ही एक नको सांगा मले. जेव्हा जेव्हा ही मारझोड करत होता तेव्हाच तुम्हाला म्हणलो का तुम्ही आणून घ्या माझ्या बहिणीले.
अहो शांता, तुनं पहिले गाव नाही सांगितलीस का तुझ्या बहिणीले आणून ठेवायचं आहे म्हणून घरी? मस्त एकावर एक फ्री झाली असती. पहिले नाही सांगितलीस, नाही तर आणलंच असतं तिले. अव तर रडू नको ना, माझी गोष्ट तर आहे. कोण भेटली मले तर?
आता तुम्ही काही नको बोला, चला पहिले माझ्या बहिणीले ढूंढू. जंगलात कोटी असेल कोटी नाही, कावाले भेटला का नाही तर माहित नाही बाई.
अव तुझी बहीण आली गेली ना तर आम्हाला दोघीले ती ठेवायची नाही, रेमस रुमासच करन.
अहो केव्हापासून निघाली घरून ना केव्हापासून नाही, घालन बी नसन तर ताकद कोटी राहील बाई.
बयाडवानाची आपण जंगलाच्या मधात उभे आहोत, चल लवकर येथून.
मी नाही जाऊ बापा, माझी बहीण दिसे नाही तौरीक नाही जाऊ बापा.
Uh-oh.
अव तर चल ना शांता, चल ना, माझी गोष्ट ऐक ना. तुझी बहीण दिसल गिसल तर तू येते एक मिनिट नाही ठहरावचीस.
माझी बहीण भूत आहे का दैत आहे तर मी परीन बंधू.
अव तर चल ना.
हा, अरे बापरे.
काय झाला रे डोंड्या, काय झाला?
हा हा ते ते माझ्या मागं धावली.
माझी बहीण होय का रे? बहीण होय का तुझी मावशी होय का?
ते पाय कोण होय तर, कोण होय धावली तर.
अरे बापरे, हे कोण होय? हे कोण होय?
तेच तर सांगत होतो, हेच होय तुझी बहीण. रान बस.
हा? हिच्या गोष्टी सांगत होत्या मगापासून तुम्ही?
हो, हेच दिसली होती.
कोया झलका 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 वाटाले.
अरे परा रे बाबा, संताची बहीण धावली.